काका राम राम.
राम राम.
तुमना परिचय कर द्याव काका.
गोपीचंद भाऊराव पाटील, गाव वाघरे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
तुमना मोबाईल नंबर बी सांग द्या.
मोबाईल नंबर 9766156387.
काका, तुम्ही आमले तुमना वावर फिरवा पुरं.
बरोबर.
ॲड तुमनं 5 एकर क्षेत्र देखाडा तुम्ही आमले.
हो हो.
तर 5 एकर क्षेत्र देखताना आमले कपाशीनी क्वालिटी एकदम कायटीवर चमकी राहिली कपाशी.
बरोबर.
आणि तिनावर असं डाग नाही आहे हाय आमले दिखणं.
बरोबर.
तर नेमकं येणं कारण काय आहे?
ते ना कारण असं आहे सर, आपण Decide मारेले 7 दिन होले आज.
बरोबर.
Decide मी मागला वर्षी पाहिजे मारा, पहिला प्रथम मी आणवतं आमना गावमा.
बरोबर बरोबर.
आणल्यानंतर आपले रिजेक्ट वाटना तुम्हाला माणूस होना त्या म्हणे आमले फोटो काढ्या, मी फोटो काढ दिला नाही.
हां हां बरोबर.
म्हटलं मला रिजेक्ट ही रिजेक्ट दी की तो काढ दिसून नाही तर मी काढू देत नाही, कोणलेच काढ देत नाही.
हां. <laughs> बरोबर बरोबर बरोबर.
का तुम्हाला कंपनीवाला काढली जातील म्हणजे शेतकरी म्हणा फोटो काढल्यानंतर शेतकरी म्हणजे की खड्डामा जातील.
बरोबर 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 बरोबर.
मी त्याकडून तू फोटोज काढू दिला नाही.
बरोबर.
मग तुम्ही योगायोग आज उन्हात योगायोग तुम्ही म्हणे आता व्हिडिओ काढा नाही बुवा, म्हटलं काढल्या काही हरकत नाही.
हां हां. हां हां. हां.
आपले रिझल्ट चांगला येईल ना, मागल्या वर्षी पाहिजे मारा नु मी त्याला.
बरोबर.
एकच नंबर पावडर आहे, मारायला काही हरकत नाही. ते ना 3 कंटेन आहेत,
हां. हां हां.
मावा, तुरतुडा, पांढरी माशी, रासनी तेनावर मारेलनंतर 15 ते 21 दिन लोक मी पावडर मारच नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यांना म्हणे परीक्षा स्वतः नाही तिने, त्यामुळे काही हरकत नाही, मारायला काही हरकत नाही आपले.
बरोबर. बरोबर.
हां,
ज्या दिन तुम्ही फवारा करा काका, त्या दिन कपाशी कंडिशन काय होती बुवा ना आज ना दिन?
कंडिशन तेव्हा पुरा वाकडा पाला होता तो जायला.
बरोबर.
हो, मी थांबायलाच होती अशी बी ऑलरेडी कपाशी, पण वाकडा होई जायला एकदम ताट होई गेली एकदम.
हां हां. बरोबर. मग ते ना मावा तू काय काय होतं बुवा नेमकं?
त्यांना मावा बी होता, थ्रीप बी होता, तुरतुडा बी होता, त्या पांढरी माशी बी होती, ती पंखेसवाली माशी बी होती.
बरं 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 बरोबर. आणि आज आपण देखतो काही वाटा ना का डाग तुमले?
नाही, आज तुम्ही स्वतः देखला ना. नाही ना, आपल्या शेतकरीले कोणालाच फसायला नको, आम्ही शेतकरी फसायला नको.
<laughs> हां
काय शेतकरी जर फसना तो म्हणजे की 12 महिन्याना खर्च रास करेल त्याने बिचारानी.
हां हां. बरोबर.
जर एकच हात करला तू घ्यायचा ना पुरा लंबा पडी जाऊन म्हणा माल उतरी जर घ्या तर काय उपयोग नाही ना होते मग आपलं करेल ना.
आणि तुम्ही एक गोष्ट बी सांगी की पहिला दिन जो आमना माणूस तुमच्याकडे होना मागला वर्षां गोष्ट सांगी तुम्ही की पावडर लिहिणं बुवा तर मला तुम्हाला फोटो काढू द्या, तर तुम्ही त्याला वावर माही तंगाड दिना डायरेक्ट.
हो बरोबर. हो हो, काढ तर मी सांगते तर काढू नको म्हटलं आपला
बरोबर. ते ना कारण काय होतं की जर आपण पावडरना रिझल्ट देखील नाहीत बुवा तर तुम्ही त्याला फोटो नाही काढू दिना.
हो नाही काढ
पण आज तुम्ही आमनासोबत बोली राहत व्हिडिओमा, तर ये ना कारण नेमकं काय आहे बरं?
बरोबर. हे ना कारण आपले रिजेक्ट चांगला वाटणार, आपले रिजेक्ट वाटेल म्हणून आपण काढू दे तुमले या फोटो सुद्धा, नाही तर काढू देत नाही ते
बरोबर बरं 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 बरं. म्हणजे तुम्ही कळकळ हाई आहे बुवा की सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत खरं गोष्टी जी आहे त्या पोचायला पाहिजेत.
पाहिजे. हो बिलकुल.
हां, खोट्या गोष्टी शेतकरीपर्यंत पोचायला नाही पाहिजेत.
नाही.
आणि काका तुमले जो फायदा होय ना हो, असा फायदा इतर शेतकरीसले बी व्हायला पाहिजे. म्हणजे शेतकरी फायदामात जावायला पाहिजे.
बिलकुल बिलकुल
यांसाठी तुम्ही शेतकरी काय सल्ला देशात?
सर. आपलं तर असं सांगणार शेतकरीतले जर आपल्या ज्या गोष्टीला रिझल्ट भेटस हुई, ती करायला काही हरकत नाही आपले.
बरोबर, बरोबर.
नाही रिझल्ट भेटस हुई, ते जर 5000 लिटर न हुई तर लिहू नका तुम्ही.
बरोबर.
आणि जर 18,000 लिटर न हुई, आपले रिझल्ट भेटस हुई तरच कुठला बी पहिले परख करताना आपण परख करा ना स्वतःनी.
बरोबर.
स्वतःनी परख करीशीनच दुसराला सांगा ना.
बरोबर.
मी हाय लायल होतो बुवा, मी टाक, तर ते मला रिझल्ट भेटना, तर करायला काही हरकत नाही आपली.
बरोबर, बरोबर.
आणि जर जेणेकरून आपले रिझल्ट भेटेल ना, आपण चार शेतकरीले फसाडतो, तर कशासाठी फसाडानं?
बरोबर.
कंपनीना फायदा.
बरोबर.
कंपनी तुम्हाला साहेबच ना फायदा.
<laughs> बरोबर, बरोबर.
आमना काय फायदा आहे त्याला? शेतकरीच ना नुकसान आमने ना.
खरंय, खरंय.
पैसा आमना खाली खिसामा आमना जाय ना.
खरंय, खरंय, खरंय.
असं.
बरं, Decide सांगशात का नाही मग तुम्ही?
बिलकुल, बिलकुल. मी तर ज्या आपले शेतकरी ज्या जवळना मित्र असते ते सांगस मी.
बरोबर.
आणि बाहेर बी होतो, बाहेर आपला ना त्यांना आपला तर बराच परिचय बाहेर फिरतोस आम्ही. हा. त्यामुळे आपला कॉन्टॅक्ट जास्त येत, आपण सांगताना आम्ही सांगतोच लोक Decide मारा असं.
बरोबर. बरं, धन्यवाद काका.
धन्यवाद.